विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनल RankUp M P S सीवर. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओपासून एक नवीन सिरीज सुरू करत आहोत, ती म्हणजे StateBoardSeries. या सिरीजमध्ये आपण प्रत्येक विषयाचा स्टेट बोर्डच्या पुस्तकांचा अभ्यास करणार आहोत. या सिरीजमागचा उद्देश असा की कोणतीही स्पर्धा परीक्षा देत असताना जर पाया भक्कम करायचा असेल तर StateBoard वाचन हे अनिवार्य आहे आणि जर तुम्ही स्टेट बोर्डचा अभ्यास नीट केलात तर तुमचा पाया हा अतिशय पक्का होतो. हाच उद्देश लक्षात घेऊन आजपासून आपण ही StateBoardSeries चालू करत आहोत. या सिरीजमध्ये प्रत्येक सब्जेक्ट कव्हर केला जाईल आणि जे महत्त्वाचे तेच मुद्दे लक्षात घेऊन शिकवले जातील. तर सिरीजचा आपला सगळ्यांना नक्कीच असा फायदा होणार आहे हा, आणि त्यामुळे आता चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्ही या सिरीजशी जोडलेले राहाल आणि आपला सपोर्टची गरज आहे, सपोर्ट दाखवा जेणेकरून मी असेच व्हिडिओ आपल्यासमोर घेऊन येत राहील. तर चला सुरू करूया. मित्रांनो, या सिरीजची सुरुवात आपण ही इतिहास या विषयापासून करणार आहोत आणि राज्यसेवा, कंबाईन, तलाठी या सर्व परीक्षांसाठी इतिहासाचे सहावी ते बारावीचे StateBoard वाचणे अतिशय महत्त्वाचे आहे. म्हणूनच आपण सहावीच्या इतिहासापासून सुरुवात करत आहोत आणि इयत्ता पाचवीत आपण मानव आणि त्यांच्या परिसराचा अभ्यास केला होता. आता आपण पाहणार आहोत की मानवाचा इतिहास हा परिसराशी कसा संबंधित आहे आणि परिसराशी म्हणजेच भूगोलाशी त्याचा किती जवळचा संबंध असतो. उदाहरणार्थ, आधी मानव जंगलात राहायचा, शिकार करायचा आणि जसं जसं परिसर बदलला तसं तसं त्याचं जीवनही बदललं. आणि आताच म्हणजे आपण भूगोल आणि इतिहासाचे काय अतूट नाते आहे ते बघणार आहोत आणि इतिहास म्हणजे काय हे आपण बघणार आहोत. तर वळूया आपल्या पुढच्या स्लाईडकडे. तर इतिहास म्हणजे काय? इतिहास म्हणजे फक्त तारखा नाही, इतिहास म्हणजे भूतकाळातील घटनांची सुसंगत मांडणी. आणि त्यातल्या त्यात इतिहासाचे हे चार स्तंभ असतात. पहिला म्हणजे स्थळ, काल, व्यक्ती, समाज. हे चार अतिशय महत्त्वाचे स्तंभ इतिहासाचे असतात आणि त्यातला स्थळ हा भूगोलाशी संबंधित असतो. आता भूगोल आणि इतिहासाचे नातं हे अतूट आहे आणि भूगोलाचा इतिहासावर प्रभाव कसा पडतो तो म्हणजे खालील गोष्टींवर: आहार, वेशभूषा, घरबांधणी, व्यवसाय, समाजजीवन. आता इतिहास आणि भूगोल यांचे नाते अतूट आहे आणि आपण जे खातो, जे कपडे घालतो, घर कसे बांधतो आणि कोणता व्यवसाय करतो हे सर्व आपल्याला मिळणाऱ्या भौगोलिक संसाधनांवर अवलंबून असतं. उदाहरणार्थ, डोंगराळ प्रदेशात लोक फार मेहनतीचे आयुष्य जगतात कारण शेतीसाठी जमीन कमी आणि अन्न मिळवणं कठीण. तर मैदानात राहणाऱ्या सुपीक जमीन मिळते, त्यामुळे त्यांचं अन्न मिळवणं सोपं असतं. तर अशा प्रकारे हा भूगोल जो असतो तो इतिहासावर प्रभाव करत असतो. तर हेच आपल्याला जे स्टेट बोर्डमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.
पर्जन्यमान, वनस्पती, प्राणी, नदी हे सगळं आपल्या जीवनपद्धतीवर परिणाम करत असतं. जिथे साधनसामग्री भरपूर तिथे मानव दीर्घकाळ राहतो. जिथे दुष्काळ, हल्ले, रोगराई असेल तिथे लोक गाव सोडून जातात. म्हणून इतिहास सांगतो की अनेक गावे उजाड झाली तर काही गावांमध्ये शहरांचे रूपांतर झाले. तर अशा पद्धतीने भौगोलिक वैशिष्ट्यांचा हा आपल्या जीवन पद्धती आणि संस्कृती यावर प्रभाव पडत असतो. आपला भारत देश हा खूप मोठा आणि वैविध्यपूर्ण आहे. उत्तरेला हिमालय, पूर्वेला बंगालचा उपसागर, पश्चिमेला अरबी समुद्र, दक्षिणेला हिंदी महासागर आणि अंदमान निकोबार व लक्षद्वीप हे बेटे त्यात आहे. आणि भारताचा हा सलग भूभाग असा आहे आणि त्यातल्या त्यात भारताचे सहा प्रमुख भूप्रदेश हे पडतात. तर आपण ते बघूया पुढच्या स्लाईडवर. तर हे आहे भारताचे प्रमुख सहा भूप्रदेश. पहिला आहे हिमालय, दुसरा आहे सिंधू गंगा ब्रह्मपुत्रा मैदानी प्रदेश, तिसरा आहे थरचे वाळवंट, चौथा आहे दख्खनचे पठार, पाचवा आहे समुद्रकिनाऱ्यांचे प्रदेश आणि सहावा आहे समुद्रातील बेटे. तर या सहाही भूप्रदेशांबद्दल आपण सविस्तर माहिती घेऊ पुढच्या स्लाइड्समध्ये. तर चला वळूया पुढच्या स्लाइड्सकडे. मित्रांनो, पहिला भूप्रदेश म्हणजे हिमालय. भारतीय उपखंडाच्या उत्तरेला दोन मोठी पर्वतश्रेणी आहेत. पहिला म्हणजे हिंदूकुश आणि दुसरा म्हणजे हिमालय. ही पर्वतश्रेणी म्हणजे जणू भारताच्या उत्तरेला एक मोठी नैसर्गिक भिंतच उभी आहे, जी आपल्याला मध्य आशियामधून येणाऱ्या वाळवंटापासून वेगळं ठेवते. पण या पर्वतामध्ये काही खिंडी म्हणजे दऱ्या आहेत, जसे की खैबर खिंड आणि बोलन खिंड. या खिंडी म्हणजेच डोंगरातून जाणारे अरुंद मार्ग, जे जमिनीवरील व्यापार मार्ग म्हणून वापरले जातात आणि त्यालाच लँड राऊट्स असं आपण देखील म्हणतो. या खिंडीतून एक प्राचीन व्यापार मार्ग केला जात होता, जो चीनपासून सुरू होऊन मध्य आशिया, भारत आणि मग अरबी देशांपर्यंत जात असे. आणि हाच मार्ग रेशीम मार्ग, सिल्क राऊट म्हणून ओळखला जातो, कारण यावरून मुख्यतः रेशीम पश्चिमेकडे देशात पाठवले जायचे. या मार्गावरून केवळ व्यापारीच नाही तर परदेशी, प्रवासी, शास्त्रज्ञ आणि आक्रमकसुद्धा भारतात येत असत. त्यामुळे इतिहासात या खिंडींना खूप महत्त्व आहे, कारण याच मार्गातून भारतात संस्कृती, धर्म आणि व्यापार पसरत गेला. थोडक्यात सांगायचं झालं तर हिंदूकुश आणि हिमालय हे भारताच्या संरक्षणासाठी नैसर्गिक भिंत आहेत. खैबर आणि बोलन खिंडीतून लोक व्याप भारतात येऊ शकत असत. रेशीम मार्ग हा महत्त्वाचा व्यापार मार्ग होता आणि अनेक परदेशी लोक या भारत या मार्गाने भारतात आले. दुसरा प्रमुख भूप्रदेश म्हणजे सिंधू गंगा ब्रह्मपुत्रा प्रदेश. मित्रांनो, आपल्या भारतात तीन अत्यंत महत्त्वाच्या नद्या आहेत, सिंधू, गंगा आणि ब्रह्मपुत्रा. या नद्या आणि त्यांच्या उपनद्या ज्या भागातून वाहतात त्या संपूर्ण प्रदेशाला आपण सिंधू गंगा ब्रह्मपुत्रा नद्यांचा मैदानी प्रदेश म्हणतो. आणि हा प्रदेश पश्चिमेकडे सिंध आणि पंजाबपासून सुरू होतो आणि पूर्वेकडे आजच्या बांगलादेशपर्यंत पसरलेला आहे. म्हणजेच भारताच्या उत्तर भागात एक संपन्न आणि सुपीक भाग तयार झालेला आहे. याच प्रदेशात आपल्याला हडप्पा संस्कृतीची स्थळं, प्राचीन गणराज्य आणि मोठमोठी साम्राज्य आढळतात. या नद्यांच्या खोऱ्यामध्ये जमीन अतिशय सुपीक आहे, कारण इथं नद्यांनी गाळ टाकून जमिनीला उपजाऊ केलं.
त्यामुळे शेतीचे भरपूर उत्पादन होते आणि मा त्यामुळे माणसांना स्थायिक जीवन जगता येते. याच कारणांमुळे प्राचीन भागातील सर्वात प्रगत नागरीकरण आणि संस्कृतीचा उगम हाच या प्रदेशात झाला. थोडक्यात लक्षात ठेवायचं म्हणजे सिंधू, गंगा, ब्रह्मपुत्रा या नद्या भारतात उत्तरेत वाहतात. त्यांच्या खोऱ्यातील प्रदेशात शेती, व्यापार आणि नागरी जीवन विकसित झाले आणि हडप्पा संस्कृती जी आहे आणि प्राचीन राज्यांचा जो उगम झाला तो याच भागात झालेला आहे. पुढचा भूप्रदेश म्हणजे थरचे वाळवंट. थरचे वाळवंट हे राजस्थान, हरियाणा आणि गुजरात या प्रदेशातील काही भागांमध्ये पसरलेले आहे आणि त्याचा काही भाग जो आहे तो आजच्या पाकिस्तानमध्ये आहे. आणि उत्तरेला सतलज नदी, पूर्वेला अरवली पर्वतांच्या रांगा, दक्षिणेला कच्छचे रण आणि पश्चिमेला सिंधू नदी आहे. आणि हिमाचल प्रदेशाचा उगम पावणारी घग्गर नावाची नदी थरच्या वाळवंटात पोचते आणि पाकिस्तानमध्ये तिला हाकरा या नावाने आपण ओळखतो. आणि राजस्थान आणि पाकिस्तानमधील तिचे पात्र आता कोरडे पडलेले आहे सध्या आणि त्या कोरड्या पात्राच्या प्रदेशात हडप्पा संस्कृतीची अनेक स्थळे विखुरलेली आहे. हा भूप्रदेश म्हणजे दख्खनचे पठार. मित्रांनो, आता दख्खनचा पठारचा कसं आहे ती हा जो भूप्रदेश आहे भारताच्या मध्यभागी असून दक्षिणेकडे निमुळता होत जातो. याचा पश्चिमेला अरबी समुद्र, दक्षिणेला हिंदी महासागर आणि पूर्वेला बंगालचा उपसागर आहे. आणि या तिन्ही बाजूंनी समुद्र असलेल्या भागाला आपण द्विकल्प द्वीपकल्प असे म्हणतो आणि म्हणूनच आपला देश भारतीय द्वीपकल्प म्हणून ओळखला जातो. या द्वीपकल्पाचा मोठा भाग दख्खनच्या पठाराने व्यापला आहे. आणि आपण दख्खनच्या पठाराची भौगोलिक रचना बघू. उत्तरेकडे सातपुडा आणि विंध्य पर्वतरांगा आहे. पश्चिमेला सह्याद्री पर्वतरांगा, ज्याला पश्चिम घाट असे म्हणतात, आणि पूर्वेकडे पूर्व घाट पर्वतरांगा आहे. पश्चिम घाटाच्या पायथ्याशी कोकण व मलबार किनारपट्टी आहे. आणि दख्खन पठाराचे सांस्कृतिक आणि ऐतिहासिक महत्त्व म्हणजे या पठारावरील जमीन सुपीक आहे आणि त्यामुळे हडप्पा संस्कृतीनंतरच्या अनेक कृषीप्रधान संस्कृती विकसित झाल्या. या प्रदेशाचा समावेश मौर्य साम्राज्यात झाला होता, जे प्राचीन भारतातील सर्वात मोठं साम्राज्य होतं. मौर्य साम्राज्यानंतरही ते अनेक छोटी मोठी साम्राज्य उदयाला आलेली होती. थोडक्यात लक्षात ठेवा की दख्खन पठार भारताच्या मध्य दक्षिण भागात आहे. तीन समुद्रांनी वेढलेला असलेला भारत द्वीपकल्प आहे. पठारांच्या आसपास सह्याद्री, सातपुडा, विंध्य आणि पूर्व घाट पर्वतरांगा आहेत या. आणि सुपीक जमीन आणि सांस्कृतिक वैभव यामुळे दख्खन पठार ऐतिहासिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा आहे. हे यात लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी आहेत. नंतरचा प्रदेश म्हणजे समुद्रकिनाऱ्यांचे प्रदेश. आपण आता पाहणार आहोत की भारताच्या समुद्रकिनाऱ्यांचे भौगोलिक आणि ऐतिहासिक महत्त्व.
प्राचीन भारतात हडप्पा संस्कृ का संस्कृतीच्या काळापासूनच भारताचे पश्चिमेकडील देशांशी व्यापाराचे संबंध होते आणि हा व्यापार प्रामुख्याने सागरी मार्गाने म्हणजे समुद्र मार्गाने केला जात असे. तर मग याचं महत्त्व फार आधीच्या काळात फार होतं. आणि भारताच्या समुद्रकिनाऱ्यावर वसलेली बंदरे ही व्यापाराचे केंद्र बनली. या बंदरातून परदेशी लोक, समुद्र, संस्कृती आणि वस्तू यांची भारताशी संपर्क झाला. त्यामुळे भारत आणि इतर देशांशी देशांमध्ये जे सांस्कृतिक देवाणघेवाण होऊ लागली ती त्याच्यात वाढ झाली. आणि नंतरच्या काळात व्यापारी लोकांनी खुशकीचे म्हणजेच जमिनीवरून जाणारे मार्ग वापरून सुरू केले. पण समुद्राचा मार्ग मार्गाचं महत्त्व मात्र ते तेवढंच राहिलं, कारण जे परंपरागत होतं ते समुद्राचं समुद्रानेच होत होतं, परंपरागत जो व्यापार होता तो. आणि नंतरच्या काळात मात्र मग ते खुशकीच्या मार्गाची भर त्याच्यात पडली आणि नंतर मग व्यापार त्या मार्गाने सुरू करण्यात आला. आणि आणि याचं कसं की वेग वेगाने आपण व्यापाराची देवाणघेवाण करू शकत होतो समुद्री मार्गाने. आणि थोडक्यात लक्षात ठेवायचं झालं म्हणजे भारतात हडप्पा काळापासूनच सागरी व्यापार प्रचलित होता. बंदरांमुळे परदेशांशी संपर्क घडून आला आणि समुद्रमार्गासोबत जमिनी मार्गानेही व्यापार वाढला. तरीही समुद्रमार्गाचे महत्त्व हे टिकूनच राहिलं. आता पुढील प्रदेश म्हणजे समुद्रातील बेटं. पहिला म्हणजे अंदमान निकोबार, दुसरा म्हणजे लक्षद्वीप. अंदमान निकोबार जो आहे बंगालच्या उपसागरात येतो, लक्षद्वीप बेट हा अरबी समुद्रात येतो. आणि पेरिपल्स ऑफ अर्थरियन सी या ग्रंथामध्ये याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. आणि पेरिपल्स ऑफ अर्थरियन सीज म्हणजेच तांबड्या समुद्राचे माहिती पुस्तक. पुढील प्रदेश म्हणजे भारतीय उपखंड. भारतीय उपखंड हा एक विशेष भौगोलिक भाग आहे ज्यामध्ये खालील देशांचा समावेश होतो: भारत, पाकिस्तान, अफगाणिस्तान, नेपाळ, भूटान, बांगलादेश, श्रीलंका हे सगळे मिळून दक्षिण आशिया म्हणून ओळखले जातात. परंतु यामध्ये भारताचा व्याप्ती, लोकसंख्या आणि भौगोलिक महत्त्व खूप मोठे असल्यामुळे या संपूर्ण भागाला अनेकदा भारतीय उपखंड असेही म्हटले जाते. हडप्पा आणि मोहेंजोदाडो ही प्राचीन शहरे आजच्या पाकिस्तानमध्ये आहेत. हडप्पा संस्कृतीची विशेष विस्तार विशेषतः भारतीय उपखंडाच्या वायव्य भागात झाला होता. आणि आपल्या शेजारील देश म्हणजे चीन आणि म्यानमार हे देश आपल्या शेजारी असले तरी ते भारतीय उपखंडाचा भाग नाहीत. तरीही प्राचीन काळात भारताशी त्यांचे सांस्कृतिक आणि ऐतिहासिक संबंध होते. त्यामुळे इतिहासाच्या अभ्यासातही त्यांचे स्थान महत्त्वाचे आहे. थोडक्यात लक्षात ठेवायचं म्हणजे काय, भारत, पाकिस्तान, अफगाणिस्तान, नेपाळ, भूतान, बांगलादेश, श्रीलंका हे मिळून भारतीय उपखंड होतात. आणि कुठले देश याच्याच शेजारी असून देखील याच्यात सामील नाही होत, तर चीन आणि म्यानमार हे दोन देश लक्षात ठेवायचे. आता आपण जे भूप्रदेश बघितले ते आपण एकदा आता नकाशात बघणार आहोत. तर हा नकाशा आपल्याला स्टेट बोर्डाने प्रोव्हाइड केलेला आहे. तर यातच आता आपण बघू. तर बघा मित्रांनो, हा आहे दख्खनचा पठार.
त्याच्यानंतर ही आहे इकडे खैबर खिंड, ज्याबद्दल आपण आधीच बोललो होतो. हा पूर्ण हिमालय आहे, ह्या भारताच्या उत्तरेस आहे. आणि नकाशा वाचन करताना नेहमी लक्षात ठेवायचं की जी वरची बाजू असेल ती उत्तर बाजू असते, खालची दक्षिण. हे बघा इकडे दिलेलं आहे. नकाशा वाचन करणं हे फार गरजेचं आहे एम पी एस सीचा अभ्यास करत असताना. त्यानंतर हा बंगालचा उपसागर आणि त्या त्याच्याचकडे हा आहे अंदमान आणि निकोबार बेट. आणि जसं की आपण बघितलं अरबी समुद्राकडे आहे हा लक्षद्वीप बेट. त्यानंतर ही आहे इकडे सिंधू नदी, त्याच्यानंतर ही ब्रह्मपुत्रा नदी आणि गंगा नदी. हा गंगा नदीचा पूर्ण मैदानी प्रदेश आहे हा हा ब्रह्मपुत्रेचा मैदानी प्रदेश आणि हा सिंधूचा मैदानी प्रदेश. त्यानंतर हा थरचा वाळवंट, त्यानंतर हा सह्याद्री पर्वत आणि पश्चिम घाट, ही पूर्ण पश्चिम किनारपट्टी आहे ही. त्यानंतर हे भारताबाजूलील देश अफगाणिस्तान, पाकिस्तान, चीन, म्यानमार. तर अशा प्रकारे सगळे भूभाग आहेत आणि ही पूर्व किनारपट्टी आहे ही. इथे आपलं हिस्ट्रीचं सिक्सचं पहिलं चॅप्टर कंप्लीट झालेलं आहे आणि आपण याच्यात आपण इतिहासाची व्याख्या, भूगोलाचे महत्त्व, भारताचा भूगोल, प्राचीन भारतातील संस्कृती आणि प्रदेश हे सगळं शिकलो. आणि इतिहास समजण्यासाठी भूगोल जाणून घेणे हे महत्त्वाचं आहे, हे देखील हे देखील आपण या पाठात समजले आहे. पुढील भागात आपण काय शिकणार आहोत म्हणजे भारतातील प्राचीन संस्कृतीचा सविस्तर अभ्यास, हडप्पा संस्कृतीची वैशिष्ट्ये, मौर्य आणि गुप्त साम्राज्य. आणि तुमचा सपोर्ट असाच कायम ठेवा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढील भागात.